रक्ताच्या नात्यापेक्षाही जी आपल्याला जवळची वाटते आणि आपली चुकी असतानाही जी आपल्याला सॉरी म्हणते, अशा प्रत्येक मैत्रिणीसाठी आजची ही कविता. मैत्री कशी असावी तर वाहणाऱ्या झऱ्यासारखी. मैत्री कशी असावी तर वाहणाऱ्या झऱ्यासारखी, उंचावरून कोसळूनही धरतीशी एकरूप होणारी.
वयाला थोपवून धरण्याची ताकद फक्त मैत्रिणींमध्ये असते. वयाला थोपवून धरण्याची ताकद फक्त मैत्रिणींमध्ये असते आणि मैत्रिणींसोबत म्हातारं होण्याची मजा काही औरच असते.
मित्र कसाही असला तरी तो शेवटी आपलाच असतो. मित्र कसाही असला तरी तो शेवटी आपलाच असतो, कारण आपल्याच गुणदोषांचा तो जणू आरसा असतो.
मैत्रिणींच्या घोळक्यात रमलं की साऱ्या जगाला विसरायला होतं. मैत्रिणींच्या घोळक्यात रमलं की साऱ्या जगाला विसरायला होतं आणि दुःख कितीही मोठं असलं तरीही त्या फक्त सोबत असण्याने हलकं होतं.
मैत्री टिकवण्यासाठी फारसं जगावेगळं करायचं नसतं. मैत्री टिकवण्यासाठी फारसं जगावेगळं करायचं नसतं. फक्त मीपणा सोडला की सारं काही सोपं होतं.
असे नग आपल्या आयुष्यात येणं हे खरं तर आपलं भाग्य असतं. असे नग आपल्या आयुष्यात येणं हे खरं तर आपलं भाग्य असतं, कारण समान प्रजाती एकत्र आणणं हेच तर निसर्गाचं कार्य असतं.
आयुष्य चटपटीत बनवायला त्यात मैत्रिणीच आपल्याला मदत करतात. आयुष्य चटपटीत बनवायला मैत्रिणीच आपल्याला मदत करतात, कारण गॉसिपिंगचाही वेड त्याच आपल्याला लावतात.
प्रेमापेक्षा मैत्रीला काकणभर किंमत जरा जास्तच असते. प्रेमापेक्षा मैत्रीला काकणभर किंमत जरा जास्तच असते आणि म्हणून आयुष्यात प्रत्येक कृष्णाला एक तरी राधा हवी असते. म्हणून आयुष्यात कृष्णाला एक तरी राधा हवी असते.
Happy friendship day.
Happy friendship day.